नमस्कार बंधू भगिनींनो, मी जगदंबेचा सेवेकरी ह्या चॅनलवर आपलं स्वागत करतो. मंडळी, श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण महिना हा प्रत्येक व्रत, वैकल्य आणि सणावारांचा महिना म्हणून ओळखला जातो. आता श्रावण महिना आला की अर्थातच श्रावणी सोमवारचे व्रत पण सुरू होते. आता पूजा कशी करायची, देवाला काय व्हायचे, काय केल्याने कोणत्या फळाची प्राप्ती होते हे सर्व तर आपण जाणतोच. परंतु आज मी अशी सेवा सांगणार आहे जी केल्याने नक्कीच तुमचे मनोवांछित पूर्ण होईल व तुमच्या पुण्यकर्मात भर पडेल. देवाच्या मंदिरातील सर्व निर्माल्य योग्य ठिकाणी विसर्जित करावे. देवावर वाहिलेले पदार्थ, दूध, पंचामृत सर्व काही धुवून घ्यावे. देवाचा गाभारा व शक्य असल्यास मंदिर परिसर स्वच्छ करावा. देवाचे मंदिर स्वच्छ व निर्मळ करण्या इतके पुण्य कोठेच नाही. देवाची खरी भक्ती ही दिवसभर मंदिरात येऊन देवावरच उपकार केल्यासारखं दही दूध ओतून पाना फुलांचा पसारा करून मंदिरातीलच मिळणारा प्रसाद खाऊन उरलेले द्रोण व प्लास्टिक यांचा कचरा करूनच सिद्ध होते असं नाही. मंदिराची स्वच्छता करणं हे फक्त तिथल्या पुजारी किंवा कर्मचारी यांचंच काम नाही. उलट मंदिराची स्वच्छता ठेवणं, त्यांचं पावित्र्य जपणं यांसारखं पुण्याचं काम कोणतंच नाही. जर समाजातील सर्व नागरिकांनी मी सांगितलेले हे स्वच्छतेचे व्रत केल्यास देव त्यांच्यावर नक्कीच प्रसन्न होईल. माझा हा व्हिडिओ सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ लाईक, शेअर करा व माहिती आवडली असल्यास सबस्क्राईब करा व माझ्या चॅनलला पुन्हा भेट द्या.